आपण पाहत आहात आर अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी बेडग येते समाजाकडून रास्ता रोको आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे या मागणीसाठी चोवीस फेब्रुवारीच्या रास्ता रोकोला पाठिंबा म्हणून सांगली जिल्ह्यातील बेडग या गावात रास्ता रोकोची पहिली ठिणगी पडली काही काळ वाहतूक ठप्प होती सरकारने पन्नास टक्केच्या आत ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात गावोगावी चोवीस फेब्रुवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन केले होते या आवाहनाला प्रतिसाद म्हणून बेडग येथील सकल मराठा समाजाच्या वतीने मिरज बेडग आगर आरग या जिल्हा मार्गावर छत्रपती संभाजी महाराज चौक मंगसुळी कॉर्नर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले पन्नास टक्केच्या वरचे सरकारने देऊ केलेले आरक्षण हे फसवे आरक्षण आहे आतापर्यंत कोर्टाने दोन वेळा फेटाळले आहे त्यामुळे मराठा हाच कुणबी सातारा संस्थांचे कागदपत्री पुरावा असे अनेक पुराव्यांच्या आधारावर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी एक मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या सकल मराठा समाजाचे व इतर समाज बांधव ग्रामस्थ उपस्थित होते मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष होता आदरणीय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलन होत आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई मा वाशी येथे जे आंदोलन करण्यात करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या सोड्यासाहे कायदा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांगितलं शब्द दिला होता तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते माग घेतो असं सांगितलं होतं पण गृहमंत्र्यांनी गुमजाव केला आणि आंदोलन गुन्हे माग घेतलेत आणि परवा दहा जाणी परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं वीस वीस फेब्रुवारीला त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला मध्ये आरक्षण न देता वाढू दहा टक्के आरक्षण दिलं हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असंतोषी वातावरण निर्माण झालं आहे परवाच आमचे मराठा समाज नेते आदरणीय मनोज जयरंगपटसाहेब यांनी यांनी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे त्यामुळं विविध आंदोलनं मागणी जसे आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावी याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी म मनोज जनगपट साहेबांनी सांगितलं की आपापल्या गावात रास्ता करा शांतते मार्गाने आम्ही रस्तारोख करत आहोत पण काल त्यांनी एक मिटिंग येऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीस पासून उद्या पंचवीस मध्ये आणि पंचवीस तारखेला आता उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे त्या मिटिंग मध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे त्यानंतर पुढची दिशा ठरणार आहे पण आदरणीय जयरांगपट साहेब सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री, श्री, श्री मानून आज आम्ही बेडकमध्ये तालुक्या जिल्हा सांगली येते सकल मराठा समाज बांधव बेडक यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं दोन तासाचं आंदोलन करत आहोत की रस्ता रोग करून शांत मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा सरकारकडून न्याय मागवत आहोत त्यांनी आमच्या ह्याची दखल घ्यावी व आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं सगळ्या स्वराचा कायदा करावा व आमच्या मराठा बांधवात जे गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे मागेवेत अशी मी आजच्या या आंदोलनाच्या वतीनं त्या राज्य सरकार मागणी करत आहोत वीस फेब्रुवारी अधिवेशन घेऊन मराठा समाजाला सक्षम सक्षम फसवलेला आहे त्याच्या बदलात मान्य म मनोज धरंजी पाटील साहेब यांनी जे गाईडलाईन करून दिलेले आहे आंदोलन कसं करावं व कशा प पद्धतीने करावं त्या पद्धतीनं बेडत तालुका मिरज जिल्हा सांगली इथे आज रस्ता आंदोलन चालू आहे तरी माझ्या समाज बांधवांना विनंती आहे जास्तीत जास्त लोकांनी जिथं जिथं आं, आंद समाज मराठा सकल समाज शिकावं सकल समा मराठा समा, समाज बोलवल तिथं हजर राहून प्रत्येक गावात मिरोज पूर्व भागात आंदोलन उभं हो करावं असं बेडग वाशियाच्या वतीनं विनंती आहे